तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, पन्नास वर्षांची घोडदौड. लेखक विजय सामंत, Harshal Pradhan. प्रकाशक अरविंद शहा. शिवसेना बटीक असलीच तर ती मराठी माणसाची बटीक आहे. ती रखेली असेल तर त्यांचा हितसंबंधांची राखणदार रखेली आहे. ती राक्षसी असेल तर मराठी माणसावरील नित्य होत असलेल्या अन्यायाच्या नरड्याला हात घालणारी वाघीण आहे. मराठी माणूस म्हणजे कोण याची व्याख्या हजार वेळा हजार ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेली आहे. पण मराठी माणसाच्या तोंडाला पाने पुसून त्यांचा विश्वासघात करणारे जुन्या संयुक्तांच्या वेळचे महाजन आता संपूर्णत्वाचा मुखवटा चढवून निवडणुकीच्या रिंगणात येताच. शिवसेनेच्या छत्राखाली मराठी माणसे त्यांचा हात धरून जाब विचारू लागली तेव्हा हा सारा परप्रांतीयांचा आकसाचा विस्फोट आहे असा कांगावा करण्याखेरीज दुसरा मार्गच त्यांना उरला नाही. परप्रांतीयांचा नुसता द्वेष करून आमची उन्नती होणार नाही इतका विवेक मराठी माणसात आहे. इतर भाषिक राज्यात तेथली सरकारे स्थानिक रहिवाशांना ऐंशी टक्के नोकऱ्या रोजगार देतात. तोच धडा महाराष्ट्र सरकारने गिरवला पाहिजे हा मराठी माणसाचा आग्रह नव्हे हट्ट आहे. प्रत्येक बाबतीत महाराष्ट्र सरकारने सर्वात आधी मराठ्यांच्या अडीअडचणीकडे, त्यांच्या गरजांकडे आणि व्यथांकडे भरपूर लक्ष पुरवले पाहिजे अशी वाजवी हकाटी करणारी शिवसेना फॅसिस्ट म्हणणाऱ्यांनी प्रथम आपापल्या अंगावरील गुरुपरंपरेचे लाल डाग पाहावेत आणि मग टाळ्याला जीभ लावावी. शिवसेना भांडवलशहांची बटीक हे सांगणारे कोण तर श्रीपादाच्या पदकमलाचे चुंबन घेऊन जिभेला घट्टे पडलेले लोक. शिवसेना जातीय आहे ही आरोळी कोणाची तर मुस्लिम लीगला मुंबईत खास दोन जागा बहाल करणाऱ्या संपूर्ण समितीची. शिवसेना अराष्ट्रीय आहे हा घोषा कुणाचा? पोकिंगवादी पिसाटांचा, मास्कोवादी नाठाळांचा पाठपुरावा करणाऱ्यांचा. शिवीगाळीचा आणि संभावित आक्षेपांचा हा सारा वरवरचा देखावा आहे. शिवसेनेचे विरोधक कोण? ते सारे संपूर्ण समितीच्या ओसरीवर बसलेले तर कोणी नाही. त्यांचे खरे दुखणे न्यारेच आहे. शिवसेनेच्या हाकेला तमाम मराठी माणसांनी एकजुटीने हाक दिल्यामुळे त्यांचा कब्जानी वचकात आजवर मेंढरांप्रमाणे राहणारे सारे लोक त्यांच्या हुकमतीतून निसटले आणि ते सुद्धा ऐन निवडणुकीच्या मोक्यावर. शिवसेनेच्या तलावात मेंढराने सहज डोकावले नि पाहतो तो आपण मेंढक नसून वाघाचे बच्चे आहोत असा जागता ज्योत साक्षात्कार होताच आपला कोण नि परका कोण हे बिनचूक ओळखण्या इतका मराठ्यांचा स्वाभिमान जागा झाला. यात चुकले ते काय? ज्याने तुमच्या पक्षीय लाल स्वार्थाची भूक शमवण्यासाठी अखंड लाचारीतच आयुष्य बर्बाद करावे, माणुसकीचे जीवन जगण्यासाठी कोठे किंचितही डोकेवर काढू नये, स्वाभाविक राज्यात सुद्धा मराठी माणूस न्यायाची मागणी करत आहे आणि कम्युनिस्टांच्या वळचणीतले संपूर्णवाले त्याच्यावर घाणेरड्या आरोपांची धोंडमार करीत आहेत. परक्यांना त्यांच्यावर भुंकण्यासाठी छू करीत आहेत. हे संपूर्णवाले म्हणे सारे मराठी रक्ताचे. खोट्या नाट्या बातम्या पसरवून शिवसेनेला बदनाम करण्याच्या होत्या नव्हत्या तेवढ्या कारवाया झाल्यावर आता या मराठी जनतेच्या हितशत्रूंनी शासनाधिष्ठित व्यक्तींना जाहीर धमक्या देण्याचे कम्युनिस्टी धोरण आखले आहे. अमुक दिवसात शिवसेनेचा बंदोबस्त केला नाही तर याद राखा, तुमची सारी बेंड आम्ही चव्हाट्यावर उघडी करू. पण या धमकीतही एक ठळक बोध आहे. सर्वांनी तो नीट अटकळीत बांधून ठेवावा. कम्युनिस्टी राजवटीत किंचितही मतभेद झाला की त्याचा लगोलग खून करण्यात येत असतो, मग तो कोणीही श्रेष्ठ कनिष्ठ असो. सध्या या लालभाईंच्या हातात सत्ता नाही. भारताच्या कमनशिबाने ती आली तर हे संपूर्ण समितीवाले लालभाई भारतात काय करतील याची कल्पनाच करावी. शिवसेना लोकशाही अगत्य मानते. कायद्याच्या काटेकोर मार्गाने मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी ती लढत राहणार. खोट्या नाट्या बातम्या प्रसिद्ध करून बदनामीचा अट्टहास कोणी कितीही केला तरी सेनेची कार्यपद्धती आत्तापर्यंत तरी फक्त विचार प्रचाराची आहे. त्यात विघ्ने आणण्याच्या अनेक कारवाया संपूर्णवाल्यांनी केल्याही, करीतही आहेत. पण त्या सगळ्या फोल ठरल्यामुळे आता अधिकारी व्यक्तींना उघडधाक दहशत घालण्याची लाल कामगिरी त्यांनी हाती घेतली आहे. पाहूया गजेंद्र हरतो की नक्रच मरतो ते. अशा दानतीची माणसे निवडणुकात लोकांजवळ मतांची याचना करायला दारोदार भटकत आहेत. मतदारांनी या लाल मंडळींना मत देणे म्हणजे स्वतःचाच घात स्वतः करून घेण्यासारखे आहे. राज्यकर्त्यांनी न्याय तेच करावे. मार्मिकचा अग्रलेख, दिनांक पाच फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्ट. एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले. मुंबईचे अनभिषिक्त सम्राट समजले जाणारे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष स का पाटील यांना जॉर्ज फर्नांडिस यांनी पराभूत केले. कॉम्रेड श्रीपाद डांगे, ह रा गोखले जिंकले. पण अवघ्या देशाचे लक्ष लागलेले नेहरूंचे लाडके माजी संरक्षण मंत्री आचार्य अत्रेंनी ज्यांची निवडणूक प्रतिष्ठेची केली होती ते कृष्णा मेनन यांचा काँग्रेसचे मराठी उमेदवार स गो बर्वे यांनी पराभव केला. विशेष म्हणजे स्वतः आचार्य अत्रेही पराभूत झाले. कृष्ण मेनन आणि आचार्य अत्रे यांचा पराभव म्हणजे मुंबईतील राजकीय निवडणुकात शिवसेनेची जमीन तयार झाल्याची प्राथमिक खूण होती. अत्रेंचा पराभव म्हणजे एका व्यक्तीचा नसून एका पिढीचा होता. मुंबईत यापुढे मराठी समाजाचा नायक म्हणून फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचेच नाव केंद्रस्थानी राहणार याची प्रचिती एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीमुळे सर्वांनाच आली होती. मुंबईतल्या मराठी समाजाच्या आशा आकांक्षा शिवसेना आणि शिवसेना प्रमुखांवर केंद्रित झाल्या होत्या.
मराठी माणसाला त्याचा हक्क मिळवून देण्यासाठी मोर्चे आंदोलने करून आता भागणार नव्हते, तर व्यवस्थेत घुसून जागा मिळवणे क्रमप्राप्त होते. सत्तेशिवाय समाजकारणाला आकार देणे कर्म कठीणच. एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या राजकारणात शिवसेनेने काठावर अनुभव घेतला होता. त्या अनुभवातूनच निवडणुकीच्या राजकारणात आवश्यक असलेला शिवसेनेचा मतदार मुंबईत उभा राहू शकतो एवढा आत्मविश्वास शिवसेना प्रमुखांना निश्चितच मिळाला होता. या लोकसभा निवडणुकीत प्रथमच राष्ट्रीय स्तरावर काँग्रेस पक्षाची पिछेहाट झालेली पाहावयास मिळाली. डॉक्टर लोहियांच्या बडी आघाडीमुळे विरोधकांची एकत्रित राजकीय ताकद वाढली. तरीही इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने दोनशे त्र्याऐंशी जागा जिंकल्या. देशाच्या पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी पुन्हा विराजमान झाल्या. पंचेचाळीस खासदार असलेल्या महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाचाच दबदबा राहिला होता. यशवंतरावांच्या बेरजेच्या राजकारणामुळे राज्यात सदोतीस खासदार काँग्रेस पक्षाने निवडून आणले. विरोधक म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे दोन, शेकापचे दोन, संयुक्त समाजवादी पक्षाचे दोन, प्रजा समाजवादीचा एक आणि अपक्ष एक असे आठ खासदार निवडून आले. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकात काँग्रेसने एक हाती सत्ता मिळवली. यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीत असले तरी त्यांच्या मार्गदर्शनाखालीच राज्याचे राजकारण चालवले जात होते. एकोणीसशे त्रेसष्ट साली राज्याचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक झाल्यावरही त्यांनी यशवंतरावांशी कोणताही राजकीय संघर्ष न करता राज्याला विकासाची गती दिली. त्यामुळेच दोनशे सत्तर जागांपैकी दोनशे तीन जागा जिंकत काँग्रेस महाराष्ट्रात सत्तेत आली. मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक यांचीच वर्णी लागली. एकोणीसशे सदुसष्ट साली झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकींचा एकूण निकाल जर पाहिला तर काँग्रेस पक्षाने दोनशे सत्तर जागा लढवल्या, दोनशे तीन जिंकल्या. मतांची टक्केवारी होती सत्तेचाळीस पूर्णांक तीन टक्के. भारतीय जनसंघाने एकशे सहासष्ट जागा लढवल्या, चारच जागा जिंकल्या. मतांची टक्केवारी होती आठ पूर्णांक सतरा. आर पी आयने एकोणऐंशी जागा लढवल्या, पाच जागा जिंकल्या, सहा पूर्णांक सहासष्ट टक्के मतांची टक्केवारी. प्रजा समाजवादी पक्षाने सहासष्ट जागा लढवल्या, आठ जिंकल्या, चार पूर्णांक आठ टक्के मतं मिळवली. शेतकरी कामगार पक्षाने अठ्ठावन्न जागा लढवल्या, एकोणीस जिंकल्या, सात पूर्णांक ऐंशी टक्के मतं मिळाली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने एक्केचाळीस जागा लढवल्या, दहा जिंकल्या, मतांची टक्केवारी होती चार पूर्णांक आठ. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने अकरा जागा लढवल्या, एक जिंकली, मतांची टक्केवारी होती एक पूर्णांक आठ. संघटना समाजवादी या पक्षाने अठ्ठेचाळीस जागा लढवल्या, चार जागा जिंकल्या, मतांची टक्केवारी होती चार पूर्णांक सोळा. एकूण चारशे त्रेसष्ट अपक्ष या निवडणुकीत लढले, त्यापैकी सोळा अपक्ष निवडून आले, त्यांच्या मतांची टक्केवारी होती चौदा पूर्णांक सत्तावन्न. एकोणीसशे सहासष्टला शिवसेना स्थापन झाल्यावर एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांचे निकाल तसेच देशातील राज्यातील सविस्तर राजकीय परिस्थितीचे आकलन व्हावे म्हणून येथे त्यांची नोंद घेतली आहे.
एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा विधानसभा पाठोपाठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्टला ठाणे नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या. मराठी समाजाच्या शिवसेनेकडून वाढणाऱ्या अपेक्षांची स्थानिक पातळीवर पूर्तता करण्यासाठी ठाणे नगर परिषदेची निवडणूक लढविणे शिवसेनेसाठी अपरिहार्य होते. शिवसेनेला आता राजकीय निवडणुकांच्या राजकारणापासून दूर ठेवणे म्हणजे शिवसैनिकांच्या जागृत झालेल्या ऊर्जेवर पाणी ओतण्यासारखे होते. शिवसेनेच्या झेंड्याखाली मोठ्या अपेक्षेने एकवटलेल्या मराठी जनतेची स्थानिक पातळीवरची नागरी कामे वेगाने होण्यासाठी नगर परिषदेची सत्ता हाती असणे महत्त्वाचे ठरणार होते. संघटनेला राजकीय सत्तेचा आधार मिळाला तर संघटनेचे कार्यकर्ते व अनुयायांची अपेक्षा पूर्ण करण्याचे समाधान मिळवता येऊ शकते. सर्वसामान्य जनतेची प्राथमिक नागरी कामे नगर परिषदा व महानगरपालिकेच्या माध्यमातूनच होत असतात. शिवसेना प्रमुखांनी अशा सर्व शक्यतांचा विचार करून शिवसेनेला निवडणुकांच्या राजकारणात सक्रिय होण्यासाठी ठाणे नगर परिषदेच्या निवडणुकीतच श्री गणेशा करायचे ठरवले. ठाणे नगर परिषदेच्या रणांगणात शिवसेनेने उतरवायचे ठरवल्यावर शिवसेनेचे मुखिया असलेले शाखा प्रमुख आणि शिवसैनिकांनी ठाणे नगर परिषदेचा विभाग पिंजून काढला. मनोहर जोशी, दत्ताजी साळवी, सुधीर जोशी यांनी प्रचार मोहीम जोरात व जोशात राबविली. तेरा ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्टला निवडणूक पार पडली. ठाणे नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेला प्रचंड विजय मिळाला. नगरपालिकेच्या एकूण चाळीस जागांपैकी शिवसेनेचे पंधरा अधिकृत आणि सहा पुरस्कृत असे एकवीस नगरसेवक निवडून आले. शिवसेनेला पहिल्याच नगर परिषदेच्या निवडणुकीत मिळवता आलेली सत्ता म्हणजे शिवसेना प्रमुखांनी शिवसेना संघटनेद्वारे चालविलेल्या मराठी समाजाच्या न्याय हक्कांच्या लढाईला मराठी मतदारांनी दिलेली ही पहिली मान्यतेची पावती होती. ठाणे नगरपालिकेच्या अध्यक्षपदी श्री वसंत मराठे आणि उपाध्यक्षपदी अरविंद दीक्षित निवडून आले. शिवसेना प्रमुखांनी ठाण्यात जाहीर सभा घेऊन ठाणेकरांचे आभार मानले. त्या सभेत बाळासाहेब म्हणाले, तुम्हाला मनापासून सांगतो की शिवसेनेला राजकारणात यायचे नव्हते, पण अन्याय दूर करण्यासाठी नुसती संघटना असून भागत नाही, तर त्यासाठी आवश्यक असणारी सत्ताही लागते. हा अनुभव घेऊनच आम्ही शेवटी निवडणुकीच्या रिंगणात उतरलो. जनतेच्या हितासाठी लढणारी संघटना ठाण्यात उतरण्याचा हा शंभर वर्षातला पहिलाच प्रसंग होय. पुष्कळ लोक म्हणत होते की शिवसेना नष्ट होईल, आम्हाला फक्त जनताच नष्ट करू शकेल, पण आम्ही जनतेची सेवा करणारे असल्यामुळे जनतेतच आम्ही आहोत. नगरपालिकेत खूप लाचलुचपत आहे असे म्हणतात, ती आम्ही साफ गाडून टाकू. लोक आम्हाला देशप्रेमाचे धडे देतात. आम्हीही भारत मातेची लेकरं आहोत. प्रथम आम्ही देशच मानतो आणि नंतर महाराष्ट्र. पण महाराष्ट्र जगला तरच देश जगेल हेही ध्यानात ठेवा. ठाणे शहरात आम्ही सुधारणा करू शकलो नाही तर आम्हाला खुशाल आणि जरूर बाहेर काढा. वर्षानुवर्ष ठाणे नगर परिषदेत काँग्रेस पक्ष सत्तेवर होता.
शिवसेनेने पहिल्या धडकेतच काँग्रेसला भुईसपाट करून सत्ता हस्तगत केली. ठाण्यातील या राजकीय यशामुळे शिवसेना निवडणूक लढविणारी राजकीय संघटना म्हणून नावारूपाला येऊ लागली. सव्वीस मार्च एकोणीसशे अडुसष्टला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेण्याचे ठरले. शिवसेनेला ठाणे नगर परिषदेच्या निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे मुंबईतील काँग्रेस पक्ष, कम्युनिस्ट पक्ष व संयुक्त समाजवादी या विरोधकांनी शिवसेनेचा धसका घेतला होता. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराच्या अगोदरच विरोधकांनी शिवसेनेला गुंडांची सेना आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना हिटलर अशी विशेषणे लावून बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू केला. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकात उतरताना शिवसेनेने मोठी धूर्त खेळी केली. राष्ट्रीय पक्षाचा दर्जा असलेला व कम्युनिस्टांच्या संयुक्त महाराष्ट्र परिषदेत सामील न झालेल्या प्रजा समाजवादीच्या पक्षाशी आघाडी करून शिवसेना मुंबई महानगरपालिकेच्या रिंगणात उतरली. प्रजा समाजवादी पक्षाचे नानासाहेब गोरे व मधु दंडवते आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जोरदार सभा मुंबईत सुरू झाल्या. शिवसेना सामाजिक संघटना म्हणून कार्यरत असतानाही या आघाडीत थोरलेपणाचा अधिकार तिचाच होता. तर राष्ट्रीय पक्ष म्हणून राजकारण करणारा प्रजा समाजवादी पक्ष येथे लहान भावाच्या भूमिकेत होता.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.